नमस्कार, मी प्रिया. स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण पाहणार आहोत एकदम टम्म फुगलेली आणि भरपूर वेळ तशीच राहणारी एकदम मऊसूत आणि तस त्याचसोबत वरून कुरकुरीत अशी पुरी. आता ही पुरी तुम्ही श्रीखंडाबरोबर खाऊ शकता किंवा कुठल्याही भाजीबरोबर सर्व करू शकता. तर ह्या पाडव्याला तुमचा काय बेत आहे ते मला नक्की कमेंट करून कळवा आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आपण ही मस्त अशी पुरी बनवायला घेऊया. या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कुठल्याही कपने किंवा घरातल्या अशा पद्धतीच्या एखाद्या वाटीने तुम्ही हे पीठ घेऊ शकता. तर दोन वाट्या पिठासाठी बघा या ठिकाणी मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना शक्यतो बारीकच घ्या, जाड रवा घेऊ नका. जाड रव्याने पुऱ्या जास्तच कडक होतील. तर जाड रवा असेल तर त्याला थोडा मिक्सरमध्ये फिरून घ्या. चवीप्रमाणे मीठ घाला आणि हे आहे आपल्या पुऱ्यांचं सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे एक चमचा साखर किंवा पिठी साखर घ्यायची आहे, ज्याने आपल्या पुऱ्यांना तळल्यानंतर रंग खूप छान येतो. तर सुरुवातीला हे सुक्कं पीठ आपल्याला मीठ आणि साखरेबरोबर एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी ओवासुद्धा टाकू शकता. जर तुम्ही पुरी भाजीसोबत खाणार असाल तर तुम्ही ओव्याचा वापर करू शकता, पण जर श्रीखंडाबरोबर खाणार असाल तर ओवा शक्यतो टाकू नये. तर एवढं संपूर्ण पीठ मळण्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पण अंदाज जरी योग्य असला तरी पाणी एकदम न टाकता थोडं थोडं टाकून अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मला संपूर्ण एक वाटी पाणी लागलेलं आहे आणि अशा पद्धतीचं थोडंसं कडकसरच आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त पातळ करू नका, घट्टसरच पीठ ठेवा. आता याला दहा मिनिटं झाकण ठेवून आपण मुरण्यासाठी ठेवूया. पीठ जास्त मुरण्यासाठी ठेवू नका, जास्तीत जास्त अर्धा तास ठेवा आणि कमीत कमी दहा मिनिटात आपलं पीठ हे पुऱ्यासाठी बनून तयार होतं. सुरुवातीला पिठावरती असा हलकेच हात फिरून घ्यायचा, जास्त मळत बसायचं नाहीये. किंवा अशा पद्धतीने तुम्ही लाटी करून घेऊ शकता किंवा जर तुम्ही पोलपाटावरती अशा पद्धतीने त्याला थोडंसं मऊसूत करून त्याची गोल अशी लाटी बनवून घेऊ शकता. जास्त मऊ करू नका. हे बघा, अशा पद्धतीने लाटी करून घेतली. आता आपलं पीठ इतकं परफेक्ट आहे ना, त्याला तेल किंवा खाली पीठ लावायची अजिबात गरज पडत नाही आणि शक्यतो लावूही नका. जर आपण पिठात जर मळताना तेल घातलं किंवा पुरी लाटताना जर खाली तेल लावलं तर आपल्या पुऱ्या जास्त तेल पितात व पीठ लावलं तर तेलामध्ये संपूर्ण पीठ हे पांगतं, तेल पण खराब होतं. त्यामुळे ह्या पिठाला शक्यतो तेल किंवा पीठ लावण्याची गरज पडत नाही. आता अशा एखाद्या धारीच्या, ग्लासच्या किंवा वाटीच्या सहाय्याने तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराच्या पुऱ्या या ठिकाणी कापून घ्या. अशा पद्धतीने केल्यास पुऱ्या ह्या जास्तही होतात एका वेळेस आणि बघा एका आकाराच्या सुद्धा होतात. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही लाट्या बनवून सुद्धा करू शकता. संपूर्ण पुऱ्या अशा करून घ्यायच्या आणि एक एक वेगवेगळी ठेवायची. अशा पद्धतीने जाळीवर किंवा पेपरवर ठेवू शकता.
आता हे बघा, तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. फुल गॅसवरती आपल्याला एका साईडने पुरी सोडायची आणि वरून तेल घालत अशा पद्धतीने पुरी ही फुलवून घ्यायची. वरून तेल घातल्यामुळे खालून तेलाचा प्रेशर येतो आणि आपली पुरी वरून छान फुलली जाते. तर अशा पद्धतीने एक ते दोन वेळेस पलटत आपल्याला ही पुरी तळायची आहे. रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे. साखर तुम्ही नक्की घाला. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण पुऱ्या पुऱ्या ह्या तळून घेऊया. आता तुमच्या कढईच्या हिशोबाने तुम्ही एक किंवा दोन तीन पुऱ्यासुद्धा एका वेळेस तळू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. ह्या पुऱ्यांसोबत खाल्लं जाणारं श्रीखंड याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला टाकलेला आहे व पाडव्याच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे, तिथे जाऊन नक्की पहा. पाडव्यासाठी संपूर्ण कांदा लसूण विरहित थाळी कशी बनवायची नैवेद्याची त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ह्या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघू शकता. तर हे बघा, पुऱ्या आपल्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत. थंड झाल्या तरी त्या फुगलेल्याच आहे. तुम्हाला आतून एकदा दाखवते कशा पद्धतीने आपली पुरी छान शेकलेली आहे आणि मस्त टम्म फुगलेली पण आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत. ह्या पाडव्याला तुमचा काय बेत आहे मला नक्की कमेंट करून कळवा आणि अशा पद्धतीच्या पुऱ्या एकदा बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.